आपण अपेक्षा करूया की फार या ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव वाढणार नाही.
सर, नवीन वर्ष 31 डिसेंबर या सगळ्या पार्श्वभूमीवरती काय नवीन काही सूचना किंवा काही आदेश?
मला असं वाटतं की गेल्या काही वर्षांमध्ये लोकही शिकले आहेत, कारण शेवटी याच्यामध्ये सर्वाधिक त्रास हा लोकांनी, जनतेने सहन केला आहे. त्यामुळे जनतेला आव्हान हेच असेल की आपला पूर्वानुभव हा लक्षात घेता आणि हा किती गतीने वाढतो आणि कसा बेमालूमपणे वाढतो हे आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे. आणि म्हणून ज्या काही मिनिमम या ठिकाणी प्रिकॉशन्स घ्यायच्या आहेत त्या सर्वांनी घ्याव्या, एवढीच आमची विनंती असणार.
सर, सी वोटरनी ABP माझा आणि सी वोटरनी मिळून एक सर्वे केलेला आहे राज्यभरात लोकसभेच्या अनुषंगाने. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला जवळपास 26 ते 28 जागा मिळताना दिसत आहेत आणि भाजपच्या जागा कुठेतरी कमी होत आहेत. म्हणजे कसं बघता म्हणजे हा सर्वे तुम्ही?
नाही, मी प्रत्येक सर्वेचा सन्मान करतो, पण ए वोटर असो, बी वोटर असो, सी वोटर असो, डी वोटर असो, ई वोटर असो का झेड वोटर असो, हे लक्षात ठेवा, फक्त मोदीजींची हवा आहे. जनतेने ठरवून टाकलेलं आहे मोदीजींनाच वोट द्यायचे. त्यामुळे लोकसभेमध्ये आम्ही 40च्या पार जाणार म्हणजे जाणारच.
सर, उद्धव ठाकरे म्हणतात की भाजप.
लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही 40 पेक्षा जास्त उमेदवार जिंकून घेऊ असं फडणवीस बोललेले आहेत. तसं कोरोनाबाबत देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. देशात मोदींचीच हवा आहे असं पुन्हा एकदा ठासून देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे आणि मोदींना बघूनच लोक मतदान करणार आहेत आणि आम्ही महाराष्ट्रात 40च्या वरती जाऊ असं देखील फडणवीस बोललेले आहेत.